नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्री उपवासानिमित्त इतकी सोपी रेसिपी बनवून दाखवणार आहे. यापेक्षा सोपी रेसिपी तुम्ही कदाचितच पाहिली असेल किंवा बघितली असेल किंवा खाल्ली असेल. काहीच वेळ लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. उपवासाचा जाळीदार डोसा मिनिटामध्ये तयार होतो. नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. क्वांटिटी एकदम कमी घेत आहे, 2 ते 3 माणसाला पुरेल इतकी क्वांटिटी आहे. तुमच्या घरी फॅमिली मेंबर जास्त असतील तर तुम्ही माप वाढवू सुद्धा शकता. आता या साबुदाण्याला 2.5 ते 3 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्यामधला मॉइश्चर उडून जायला पाहिजे, म्हणजे ओलावा उडून जायला पाहिजे आणि साबुदाणा एकदम कुरकुरीत व्हायला पाहिजे. फक्त रंग वेगळा होता कामा नये. हलकासा रंग वेगळा झाला तरी काही हरकत नाही. जास्त डार्क आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं नाही, गॅसला मंद आचेवर ठेवायचा आहे. 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत मंडळी. हलकेसे साबुदाणा चटकायला लागतात, इतक्या वेळेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. फक्त 2 ते 3 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे भाजले जातात. गॅस बंद करायचा आहे, साबुदाण्याला एका प्लेटमध्ये काढायचा आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. तर मंडळी, साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड झाला की याला मिक्सरच्या मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगल्या प्रकारे भाजल्यामुळे चांगला बारीक होईल. आता ह्यासोबतच आपल्याला इथे ज्या कपने साबुदाणा घेतलं त्याच कपने आपल्याला अर्धा कप भगर घ्यायचं आहे, म्हणजेच की वरीचे तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्हाला कपाचं माप कळत नसेल तर कोणतीही वाटी सेट करा, त्याच वाटीने पाव वाटी तुम्हाला साबुदाणा घ्यायचा आहे आणि त्याचा दुप्पट तुम्हाला भगर घ्यायचा आहे. तुम्हाला प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही अर्धी वाटी साबुदाणा घेऊ शकता आणि त्याच वाटीने एक वाटी भगर घ्यायचा आहे. म्हणजे माप एकदम परफेक्ट निघायला पाहिजे. माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकत नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इथे अर्धा बटाटा उकडलेला असा हलकासा मॅश करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. सोबतच चवीनुसार सेंधव मीठ आहे, म्हणजे उपवासाचं मीठ आहे. तुम्ही याच्यामध्ये आता ह्या वेळेस 1 चमचा दहीसुद्धा वापरू शकता, पण मी दही न वापरता तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवत आहे. अर्धा इंच आलं घ्यायचं आहे, किसलेलं आलं घ्यायचं आहे. मोठं आलं टाकला तर ते बरोबर वाटलं जात नाही. आणि तिखटपणासाठी इथे मी 1 मिरची बारीक कापून घेतलेली आहे. बारीक का कापायची आहे, जाड टाकली तुम्ही किंवा मोठीच मिरची टाकली ह्याच्यामध्ये तर बारीक वाटली जात नाही. आता ह्याच्यामध्ये अगोदर आपल्याला पाणी मिक्स करायचं नाही, अगोदर ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही अगोदरच पाणी मिक्स केला तर हे जिन्नस चांगल्या प्रकारे बारीक होत नाहीत, सर्व मोठाड मोठाड होणार आणि मग तुम्हाला ह्याला चाळणीने चाळून घ्यावं लागणार, म्हणजे गाळणीने गाळून घ्यावं लागणार, ते डबल डबल काम होतं. त्यासाठी अगोदर आपल्याला ह्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, मग ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. आणि पाणी किती वापरायचं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्हाला पाण्याचं माप कळत नसेल तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. पण पाणी किती वापरायचं आहे, 1.5 कप पाणी वापरायचं आहे. म्हणजे ज्या कपने साबुदाणा आणि भगर घेतला होता त्याच कपने 1.5 कप पाणी घ्यायचं आहे, किंवा वाटीने तुम्ही माप मोजून घेतला असाल तर 1.5 वाटी तुम्हाला पाणी वापरायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना अगोदर वाटतो, मग ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करतो. परफेक्ट बॅटर वाटून झालं की मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी पाहिजे. तुम्हाला कन्सिस्टन्सी कळत नसेल म्हणजे माप तुमचं चुकलं असेल, 1.5 वाटी जागी तुम्ही 1 वाटी वापरला असेल, माप कळत नसेल पाणी किती वापरायचं आहे, तर तुम्ही एकच काम करायचं आहे, ताकासारखी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्ही रवा डोसा बनवला असाल जाळीदार, त्याच्यासारखाच तुम्हाला हा डोसा बनवायचा आहे. अगदी हुबेहूब तसंच टेक्स्चर पाहिजे. आता ह्याच्यामध्ये ना दही वापरलेली आहे, इनो वापरायचा ना सोडा वापरायचा, फक्त अर्धा लिंबाचा रस आपल्याला मिक्स करायचा आहे. चव एकदम चांगली यायला पाहिजे, आंबवलेल्या पिठासारखी चव यायला पाहिजे, म्हणून इथे अर्धा लिंबाचा वापर करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचा आहे. आणखीन थोडं पाणी लागेल आपल्याला, थोडंसं घट्टपणा आहे, पण त्याआधी आपल्याला ह्या लिंबाला बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि एक लाईक नक्की द्या तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर. आणि पाहू शकता पुन्हा याची कन्सिस्टन्सी. आता याला झाकण लावायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे बॅटर सेट झालं की एकदम रिझल्ट परफेक्ट येतो. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय तोपर्यंत आपण मस्त चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 इंच आलं असं लहान तुकडे करून घ्यायचं आहे. लसूण नाही वापरायचं. 1 चमचा जिरे, 1 ते 1.5 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट. तुमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट नसेल तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे 2 ते 3 चमचे वापरू शकता. चवीनुसार सेंधव मीठ आणि 2 चमचे दही. दही वापरायचे नसेल तर तुम्ही 1 लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता अगोदर आपल्याला ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे, मग तुमच्या आवडीसवडीनुसार म्हणजे तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, मी थोडीशी पातळ बनवलेली आहे ही चटणी. तुम्ही वाटलंच तर ह्या चटणीची कन्सिस्टन्सी घट्ट ठेवू शकता. आता चटणी पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळाला आपण बाजूला ठेवू. आता डोस्यासाठी आपण झटपट खमंग भाजी बनवू. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे तेल आहे. तेल गरम झालं, 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घ्यायच्या आहेत. सोबतच 1 इंच आलं असं किसून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासामध्ये आलं खात असाल तर वापरा किंवा नाही वापरलं तरी चालेल. थोडंसं कढीपत्ता टाकायचे आहे आणि काही सेकंद या सर्व जिन्नसांना परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी आपण पाहू शकता फक्त यांना 40 ते 50 सेकंद परतून घेतलेला आहे. हलकासा कच्चेपणा निघून गेला म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. आता ह्यावेळेस इथे आपल्याला 2 उकडलेले बटाटे हाताने मॅश करून घ्यायचे आहेत जाडसर. जास्त बारीक मॅश करून घेऊ नका किंवा किसणीने किसून घेऊ नका. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सेंधव मीठ आहे उपवासाचं. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट आहे म्हणजेच की पावडर आहे. आणि सोबत शेवटी चव चांगली येण्यासाठी इथे आपल्याला अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे असा वरून, किंवा नाही वापरलं तरी चालेल, पण चव चांगली येते. आता आपल्याला बटाट्याला मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. एकदम सोपी भाजी आहे मंडळी, काहीच वेळ लागत नाही. 1 किंवा 2 बटाटे घ्यायचे, जेवढी मी क्वांटिटी दाखवली तेवढी क्वांटिटी घ्या. फक्त 2 ते 3 माणसासाठी ही बटाट्याची भाजी पुरेशी होते.
तर मंडळी पाहू शकता हलक्या हाताने भाजीला परतून घ्यायचा आहे आणि मसाल्यामध्ये एकजीव करून झालेला आहे. जास्त जोरात जोरात दाबून परतून घेतला तर बटाटे जास्त प्रमाणामध्ये मॅश होणार. जाडसर बटाटे असले की चवीला चांगली लागते ही भाजी. अशा पद्धतीने भाजी संपूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर ह्याच्यावर बारीक कापलेली कोथिंबीर तुम्ही पसरून घेऊ शकता. तर मंडळी भाजी तयार झाली की ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. चटणी झाली, भाजी झाली, आता बॅटर सेट झालेला आहे की नाही बघायचं आहे. झाकण काढायचं आहे आणि एकदा चमचाने बघायचं आहे. हलकासा घट्टपणा आलेला आहे, म्हणजे साबुदाणा भिजला की थोडंसं पाणी शोषून घेतलं, ते तर सर्वांनाच माहिती आहे. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. अगोदर एक पळी पाणी टाकून बघू ह्याची कन्सिस्टन्सी योग्य होते की नाही. आणि ह्यासोबतच आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहेत. आणि वाटलंच तर ह्याच्याबरोबर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर बारीक कापलेली कोथिंबीर वापरू शकता किंवा कढीपत्ता एकदम बारीक चिरून टाका आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्या. जिऱ्याचा फ्लेवर चांगला येतो म्हणून इथे मी जिरे वापरलेले आहेत. आणि मस्तपैकी ढवळून झालेला आहे. आणि थोडं पाणी लागेल आपल्याला, थोडंसं घट्टच आहे. आणखीन एक पळी पाणी टाकू. ताकाच्या कन्सिस्टन्सीसारखा आपल्याला बॅटर बनवायचं आहे, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. ना ह्याच्यामध्ये आता इनो वापरायचा आहे ना सोडा वापरायचा आहे, फक्त अर्ध्या लिंबाचा रस वापरून हा बॅटर तयार करायचा आहे आणि परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. चला तर मंडळी झटपट आता तुम्हाला डोसे बनवून दाखवतो. तर मंडळी हा डोसा बनवण्यासाठी स्पेशल डोसा तवा पॅन वापरायचा आहे आणि ह्या तव्याला अगोदर चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, डोसा डिमोल्ड करताना अजिबात चिटकणार नाही. आणि कधीही हा जाळीदार डोसा बनवताना तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम पाहिजे बरं का. तव्यामधून धूर निघाला पाहिजे, जसं की तुम्ही पाहतच आहात. मग गॅस आपल्याला मंद करायचा आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की मग आपल्याला एका साईडने अगोदर एक पळी बॅटर असा हळूवार धार सोडायची आहे, म्हणजे अशी धार लावायची आहे, मग मध्यभागी सोडायची आहे. आणि पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे. आता डोसा वरतून सुकेपर्यंत, म्हणजे हे बॅटर सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर आपण पाहू शकता मस्तपैकी डोसा वरून सुकलेला आहे. आता हलकसं वरून असं तेल सोडायचं आहे आणि असं कडेने पण असं थोडंसं तेल सोडायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप, जोपर्यंत डोसा वरतून लाल होत नाही तोपर्यंत आपल्याला हा डोसा डिमोल्ड करायचा नाही. वरतून लाल रंग येईल तेव्हाच डिमोल्ड करायचा आहे आणि लाल रंग आल्यावरच एकदम कुरकुरीत हा डोसा होतो. तर पाहू शकता मंडळी, मस्त असा वरून लाल रंग आलेला आहे. आरामात डिमोल्ड होतो बरं का. आपोआप ह्याची कडं सोडलेली आहेत. हे पहा, असं मस्तपैकी कडं आपोआप सुटलेली जातात. आणि हळूवारपणे ह्याच्यामध्ये चमचा टाकायचा आहे, कारण की एकदम पातळ लेअर आहे, डोसा फाटण्याचे जास्त चान्सेस आहे. असा हळूवारपणे एक फोल्ड करायचे आहे आणि पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणा पहा काय जबरदस्त आलेला आहे. अशा पद्धतीचे डोसे तुम्ही सुद्धा बनवू शकता, पण नॉनस्टिक पॅन पाहिजे, ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता उरलेल्या बॅटरचे सर्व डोसे बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी हा डोसा थोडासा जास्त वेळ मी भाजून घेतलेला आहे आणि हा डोसा थोडासा कमी वेळ भाजून घेतलेला आहे, म्हणून ह्याचा थोडासा डार्क रंग आलेला आहे, कारण की ह्याला कुरकुरीतपणा चांगला आलेला आहे. हा कमी भाजून घेतला तर ह्याला कुरकुरीतपणा थोडासा कमी आलेला आहे. आणि पाहू शकता दोन्ही पण चांगले कुरकुरीत झालेले आहेत, पण हा जास्त डार्क रंगावर भाजल्यामुळे जास्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि हा थोडासा नरम झालेला आहे. टेस्टला तर तुम्ही विचारूच नका. एकदा ही रेसिपी बनवून पहा उपवासाची ह्या नवरात्रीमध्ये आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.